नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आपलं YouTube channel NRP property information आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांनी mhada konkan lotteryमध्ये फॉर्म भरले असतील आणि ते त्या लॉटरीच्या रिझल्टची अक्षरशः वाट बघत असतील. सो आता तो रिझल्ट खूपच जवळ आलेला आहे आणि त्याची एक तारीख आता ठरलेली आहे आणि ती तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला ही सोडत निघणार आहे आणि विजेत्यांची जी यादी कोणत्या तारखेला लागणार आहे, किती वाजता लागणार आहे, त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी ही सोडत निघणार आहे, या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी लाईक केलं नसेल व्हिडिओला तर त्यांनी व्हिडिओला लाईक करावं. मित्रांनो, या लॉटरीमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सगळ्यात मेन आहे की नवी मुंबईतील जी घरं होती, ज्याच्यामध्ये नेरूळ, सानपाडा, त्याचबरोबर घणसोली आणि दिघा ह्या चार लोकेशनमध्ये जी घरं होती त्या लोकेशनमध्ये खूप चांगला प्रतिसाद आला आहे. लाखोच्या वरती फॉर्म ह्या लोकेशनसाठी आले आहेत. त्याच्यामध्ये आता सगळ्यात बघायला तर त्याचबरोबर ठाणे लोकेशनसाठी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सगळ्यात मेन आहे की टोटल जी घरं होती ती 5285 ही एवढी घरं इथं उपलब्ध केली होती म्हाडाने. त्यापैकी तुम्ही बघाल तर 1,84,924 फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या लोकांनी अनामत रक्कम सुद्धा पे केलेले असे अर्ज तुम्ही बघाल तर 1,58,424 एवढे फॉर्म इथे आलेले आहेत. आता याच्यातून किती लोकांना घर लागणार आहे याची कोणच काही सांगू शकत नाही. तर लॉटरी कशा प्रकारे निघणार आहे, कशा प्रकारे काय होणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जी पण तारीख मी तुम्हाला सांगेन या व्हिडिओमध्ये त्या तारखेला तुम्हाला समजणार आहे. त्याचबरोबर पहिली जी ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे ती लागणार आहे 30 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता आणि फायनल ड्राफ्ट लिस्ट जी लागणार आहे ती 7 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता. आणि मित्रांनो, याची जी सोडत निघणार आहे ती 9 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये याची सोडत निघणार आहे, ती पण सकाळी 10 वाजता ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये सकाळी 10 वाजता ही लॉटरी इथे जाहीर होणार आहे. सो ज्यांना ज्यांना इच्छा आहे की तिथे तुम्ही त्या हॉलमध्ये जाऊन उपस्थित दाखवायची आहे तर तिथे जाऊन तुम्ही उपस्थित दाखवू शकता नाट्यगृहामध्ये. मित्रांनो, त्याचबरोबर जी विजेत्यांची जी नावे असणार आहेत ती म्हाडाच्या संकेतस्थळावरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो मी एक त्याच वेळी व्हिडिओ तर बनवणारच आहे. सो ज्यामुळे तुम्हाला ती यादी तुम्हाला डायरेक्टली आपल्या यूट्यूब चॅनलवर मी लिंक टाकणार आहे, त्या लिंकवर तुम्हाला दिसून जाईलच त्यावेळेस. सो ज्या लोक चॅनलवरती खरंच नवीन आहे त्या लोकांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशी माहिती तुम्हाला मिळत राहावी.
त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लोकांनी फॉर्म भरलेत पण त्या लोकांना, ज्या लोकांना घरे लागले नाही आहेत, अशा लोकांना त्यांची जी अनामत रक्कम जी पे केलेली आहे ती रक्कम सुद्धा 13 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या त्यांच्या अकाउंटला ती रिफंड होणार आहे. ज्या लोकांनी प्रॉपर अकाउंट डिटेल्स टाकलेले आहेत, IFSC code टाकलेला आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर मेन्शन केल्या आहेत, त्या लोकांना त्याच दिवशी ही अनामत रक्कम त्यांना रिफंड मिळणार आहे. ज्या लोकांना ही अनामत रक्कम 13 ऑक्टोबरला जर समजा रिसीव्ह नाही झाली, त्या लोकांनी एक 7 दिवस वेट करावा. 7 दिवसामध्ये त्यांना त्यांच्या अकाउंटला ती रिफंड आली तर ठीक, नसेल आली तर तुम्हाला म्हाडाच्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला तिथे तुम्हाला एक मेल करा, त्यांच्या मेल IDवरती मेल करायचा आहे की आम्हाला ही रक्कम रिफंड आलेली नाही आहे. सो तुमचं ते बाकीचे सगळे प्रोसेस करून म्हाडा तुम्हाला ती रिफंड अमाऊंट तुम्हाला विदिन 15 डेजमध्ये तुम्हाला ती रिफंड करू शकते. सो ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या बाबी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचनुसार तुम्ही हे सगळ्या गोष्टी हे करू शकता. सो मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला इन्फॉर्मेशन? व्हिडिओमध्ये जर इन्फॉर्मेशन आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच म्हाडा आणि सिडकोविषयी नवनवीन गोष्टींची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता जाता तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.